नमस्कार. मोठ्या बाईंच्या नाकावर टिचून अधोक्षजने इंदूला दिग्रजकरांच्या गादीवर बसवलेलं असतं. मोहितरावने खूपच प्रयत्न केलेले असतात इंदूला गादीवर बसू न देण्यासाठी, पण शेवटी मात्र मोहितरावच्या नाकावर टिचून इंदू गादीवर बसलेलीच असते. आता सगळा कारभार स्त्री सांभाळणार हे ऐकताच मोहितरावच्या पायाखालची जमीनच सरकते. मोहितराव बोलतात, काही नाही, आता काहीही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. या बाईला आत्ताच्या आता इथून फरफटत बाहेर काढा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, मोहितराव मोहितराव शांत व्हा. तुम्ही एका स्त्रीबद्दल बोलता हे लक्षात ठेवा. तुम्ही असं कसं काय बोलू शकता? मुळात मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी अधोक्षज बोलतो, माझ्या बायकोविषयी बोलताना मोहितराव तोंड सांभाळ, नाहीतर तुझी वाट लावायला मला वेळ लागणार नाही. मोहितराव, एक गोष्ट लक्षात ठेव, या गादीवरती जेवढी इंदू बसण्यासाठी अगदी सक्षम आहे ना, तेवढं कोणीच नाही आहे, कुणाची मुळात लायकीच नाही आहे. त्यामुळे प्लीज नको तो विचार करू नकोस मोहितराव. स्वतः तोंड कशी आपटशील, कारण सगळ्या गावकऱ्यांनी इंदूला होकार दिलेला आहे. तेव्हा मात्र चांगलाच धक्का मोहितरावला बसलेला असतो. तेवढ्यात मात्र मोठ्या बाई मोठ्याने ओरडतात, नाही, ही पोर या या गादीवर बसणार नाही. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई, इंदू या गादीवर बसलीये, उगाच तमाशे करू नकोस आई, शांत हो. मला तमाशे केलेले सहन होणार नाहीत आई, आणि उगाचच विषय वाढवू नकोस, कारण इंदूच यापुढे दिग्रजकरांच्या गादीची खरी वारसदार असणार. हे ऐकल्यावर तर मोठ्या बाई बोलतात, अधोक्षज अरे असं का वागतोयस तू? का स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतोयस तू? अधोक्षज अरे प्लीज स्वतःला सावर, कारण तुझ्या वागण्याचा त्रास आम्हाला सर्वांना होतोय. अधोक्षज, काही काही गोष्टी तुला कळतच नाही आहेत. प्लीज तू जर का स्वतःला सावरलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, आई बस, मला काही स्वतःला सावरायचं वगैरे नाही. आई, मला कळून चुकलंय की तुम्ही सर्वजण मला या गादीवरती बसवण्यासाठी प्रयत्न करताय, पण खरं सांगू का आई, ज्या गादीबद्दल मला काहीच वाटत नाही, पुढे ती गादी मला चालवता येईल की नाही हे सुद्धा मला माहिती नाही. म्हणूनच आई मी तुला सांगतो, खरी खरी जर का इथे कोणाची बसण्याची लायकी असेल तर ती इंदूची. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, का अधोक्षज, का का माझ्या स्वप्नांचा असा चुराडा करतोयस? अधोक्षज प्लीज स्वतःला सावर, असं नको करूस. अधोक्षज, तू ज्या पद्धतीने वागतोयस ना ती पद्धत चुकीची आहे आणि मुळात या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास.
तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, आई आत्ता जर का उगाचच विषय ताणलास तर मला त्रास होईल. आई मी तुला सांगितलं ना, बस झालं. कितीही काही झालं तरी मला आता या गोष्टीचा विचार नाही करायचा. व्यंकू महाराज म्हणजेच व्यंकू काका, तुला काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, अजिबात नाही, मला कसला प्रॉब्लेम असणार आहे अधोक्षज. मला जर का इंदू या गादीवरती बसली तर आनंदच आहे, मला दुसरं काहीही नको. अधोक्षज एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी माझ्यासाठी तुम्ही दोघंही समानच आहात. तेव्हा मात्र अधोक्षज लगेच बोलतो, व्यंकू काका तुझी इच्छा होती ना मनातून की या गादीवरती इंदूने बसावं? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, तसं काही नाही, तूच बसलास तरीसुद्धा चालेल. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, बस झाला व्यंकट भाऊजी, बस झालं, उगाच मनात एक ओठावर एक असं करू नका. तुमच्या मनात काय चालू आहे ना ते मला स्पष्ट समजतंय. खरं सांगायचं तर मला तुमच्या याच वागण्याचा राग येतो व्यंकट भाऊजी. प्रत्येक वेळेला तुम्ही स्वतःचं तेच खरं करता. आता सुद्धा माझ्याच माझ्या मुलाचे कान सुद्धा तुम्हीच भरले असेल, कारण तुम्हाला तर माझी स्वप्न बघवतच नाहीत ना, तुम्हाला तर या गोष्टीचा त्रासच होतो ना. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी असं का बोलताय? अहो वहिनी मी असा विचार का करेन? वहिनी प्लीज असा विचार सुद्धा करू नका. आणि खरं सांगायचं तर माझ्या मनात सुद्धा असं काही नाही हो वहिनी, प्लीज स्वतःला सावरा वहिनी, कारण तुमच्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, माझ्या वागण्याचा त्रास होतोय? माझ्या? मी काय केलंय असं? अरे तुम्ही सगळ्यांनी मिळून माझी स्वप्न पूर्णपणे धुळीस मिळवलीत. मुद्दामून तुम्ही सर्वजण हे असं वागलात. मला काही कळत नाही का? मला सगळं समजतंय. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, तुम्ही कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा मी दिग्रसकरांच्या गादीवर हिला बसू देणार नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी इंदू गादीवर बसले आणि तुमच्या स्वतःच्या लेकाने, पोटच्या लेकाने तिला गादीवर बसवलंय. आणि खरं सांगायचं तर वहिनी तुम्ही तुमच्या तोंडाला आवरच घाला, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा आता यापुढे तुम्हाला तुमची स्वप्न अशी पूर्ण होताना दिसणार नाहीत, कारण इंदूच यापुढे या सगळ्या गोष्टींचा कारभार सांभाळणार. तेव्हा मात्र मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, बस झाला व्यंकट भाऊजी, मला ही कार्टी या गादीवर नको आहे. तेव्हा अधोक्षज मोठ्याने ओरडतो, आई तोंडाला आवर घाल, इंदू माझी बायको आहे आई, आणि तू असं बोललेलं मला आवडणार नाही. आई प्लीज स्वतःला सांभाळ, कारण मला तुझ्या बोलण्याचा त्रास होतोय आई. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेव आई, परत जर का इंदूबद्दल असे शब्द काढलेस ना तर बघ मी तुला कधीच माफ करणार नाही आई. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, वा अधोक्षज वा, खरंच मानलं पाहिजे तुला. ज्या पद्धतीने तू स्वतःच्या बायकोची बाजू घेतोस ना, खरंच हिने कान भरलेच असणार रे तुझ्या मनात माझ्या विरोधात. तेव्हा लगेच मोठ्या बाई असं बोलताच इंदू बोलते, मोठ्या बाई प्लीज थांबवा हे सर्व, मी गादीवर बसल्यामुळे हे सर्व होतंय ना, मी नाही बसत या गादीवर, मला घरात भांडणं करून या गादीवरती जागा नाही मिळवायची, खरं सांगायचं तर माझी इच्छासुद्धा नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, थांबा इंदू, तू गादीचा असा अपमान नाही करू शकत, तुला तुझ्या नवऱ्याने बसवलंय, तू तुझ्या नवऱ्याचा मान नाही का ठेवू शकत? तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज पण मी काय करू, एकीकडे मोठ्या बाई आहेत ज्यांना मी गादीवरती नको आहे, तर एकीकडे माझा नवरा आहे, तुम्ही सर्वजण आहात. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, जिथे आम्ही आहोत ना इंदू तिथे तयार हो, उगाच मोठेपणा करू नकोस इंदू, काही गरज नाही कुणाचीही बाजू घ्यायची. तेव्हा मात्र चांगलाच धक्का मोठ्या बाईंना बसतो, कारण कितीही काही झालं तरी अधोक्षजने मोठ्या बाईंना चांगलंच तोंडावर पडलेलं असतं. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, सोडणार नाही मी तुला, तू ज्या पद्धतीने वागतेस ना ती पद्धत चुकीची आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र अधोक्षजला खूपच राग आलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, आता संपलं सर्व, आता विषय समाप्त करा, आता इंदूच यापुढे दिग्रसकरांची गादी चालवणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाईंच्या नाकावर टिचून इंदू तर गादीवर बसलीये, पण खरोखर मोठ्या बाई इंदूला शांतपणे त्या गादीवर बसू देतील की काही ना काहीतरी खुटपट्या काढून इंदूला पुन्हा एकदा त्या गादीवरना बाजूला करतील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.